मैत्रिणीची चेष्टामस्करी करणं जीवावर बेतलंय. Instagramवर मुलाची फेक प्रोफाईल बनवून मैत्रिणीला प्रेमाच्या जाळ्यात फसवलं आणि प्रेमात अखंड बुडालेल्या मैत्रिणीनं आत्महत्या करून जीवन संपवलंय. नेमकं काय घडलंय बघूया.
Instagramवर फेक अकाउंट करून मैत्रिणीला फसवलं. मैत्रिणीसोबत मस्करी करणं अंगलट. मानसिक तणावातून तरुणीची आत्महत्या. Social Media वरून मैत्रिणीनेच केलेल्या चेष्टा मस्करीनं एका तरुणीच्या आयुष्याचा अंत झालाय. Instagramवरील बनावट प्रेम प्रकरणातून केलेल्या आत्महत्येनं Satara जिल्ह्यासह राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. मैत्रिणीची चेष्टा मस्करी करण्यासाठी मुलीनं Instagramवर एका मुलाचं फेक प्रोफाईल तयार केलं. फेक प्रोफाईल सोबत पीडित मुलगी दररोज चॅटिंग करू लागली. चॅटिंग करता करता पीडित मुलीला आरोपी मुलीनं प्रेमाच्या जाळ्यात फसवलं. मैत्रीण प्रेमात बुडाल्याचं पाहून आरोपी मुलीनं फेक प्रोफाईलवरील मुलाचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. त्यामुळे पीडित मुलीची मानसिक स्थिती बिघडली. बनावट मुलाच्या मृत्यूचा धक्का न पचल्यानं तिनं आत्महत्या केली.
Social Media हा Social Media फक्त व्हर्च्युअल नसून हा अस्तित्वात याचे बरेच परिणाम असतात. त्यामुळे हे वापरताना खूप काळजीपूर्वक वापरला पाहिजे. त्याचबरोबर पालकांनी देखील आपले मुलं कोणासोबत बोलतायत, किमान अठरा वय झालेपर्यंत तरी सगळ्या गोष्टी त्यांनी मॉनिटर केलंच पाहिजे.
फेक अकाउंट बनवलेल्या मुलीला पोलिसांनी अटक केली आहे. तरुण वयात मुलं मुली एकमेकांची चेष्टा मस्करी करतच असतात. मात्र भावनांशी खेळत केलेल्या मस्करीनं एका मुलीचा हकनाक जीव गेलाय. तुषार तपासे, झी चोवीस तास, Satara.